Good morning.
Good morning.
Good morning friends, welcome to the new vlog. आज घरी बनणार आहे बिर्याणी, राईट? आणि त्याच्यासाठी Pujaची सकाळपासूनच तयारी चालू झाली आहे. मी जसं आता फ्रेशअप झालो, बुबू अजून झोपली आहे. खोबरं भाजून घेतलंय, इथे कांदा भाजतोय. मी चाललो चिकन आणायला. भाव्या झोपली अजूनपर्यंत, चादर मस्तपैकी घेऊन, कारण की या साईडने उजेड येतो लाईटीचा. आपण लाईट ती बंद करू. आज घ्यायचंय फक्त 1 किलोचीच कोंबडी, because फक्त बिर्याणी बनणार आहे, दुसरं काहीच नाही. जस्ट आत्ताच बाहेर जाऊन आलोय फ्रेंड्स चिकन घेऊन. आणि ह्याच्यात मी माझ्यासाठी पण एक सेपरेट बोनलेस चिकन आणलंय 70 रुपयाचं. ते मीच बनवेल जे बनवायचं. ओके, आवाज आला तिचा उठायचा. पण इथे नाश्ता करत बसलो आणि पाठून बुब्बूचा आवाज येतोय बरं का, उठली आहे त्याचा. अरे बापरे, उशी कुशी आली रे आपल्याकडे. उशी कुठून आली? अरे बापरे.
तोंड नाही काय नाही.
<laughs> झोप झाली बेटा तुझी? कुणी सांडलंय पाणी? मग मला नाव सांगू? सांगू का? थांब, येऊ दे तिला बाहेर. Puja वॉशरूमला गेली आणि बुग्गूने तिथं मस्ती करता करता पाणी सांडलंय सगळं. ओके, मी ते पुसतो बट आता मम्माला थांब. बाबे पडली. अच्छा, पण तू नाही पडलं, तू सेपरेटली, पण पाणी तू सेपरेटली सांडलंय. ते पडलं ते ठीक आहे, पण तू हे पाणी सांडलंयस इथे ना. थांब, मला येऊ दे, मग समजेल तुला काय. हो.
ठेव.
थोडस देऊ का?
नाही नाही, अजून ते लिंबू आणि विनेगर पण टाकायचं.
मग ते तू काढशील की मी काढू?
तुला सांगते मी अजून किती.
काय तुला देऊ?
नाही, पहिले काय हे मला कळलंच नाही.
हे बघा, हे काहीतरी वेगळं स्वतःच्या डोक्याने पिलो लावून मस्तपैकी ट्रॅक विक बनवून खेळणं चालू आहे.
ते रिमोटवर चालून ते थोडे बेटा. आता वेगळं कन्स्ट्रक्शन चालू आहे, मगाशी वेगळं होतं. चला. हा, आपला आउटपुट काय पाहिजे आपल्याला बघू. ऐकला नाही की मारायचा. हा, असं मोकळा टाइम भेटला की हे बघा इथून सुरुवात आहे बघा, खेळणे सगळे तेव्हा बाटल्या बिटल्या. अच्छा सॉरी, अच्छा सॉरी, अच्छा सॉरी. तुला काय पाहिजे? काय पाहिजे? बुक्स पाहिजे तुला? हो माझ्या बाळ, हो. ना बेटा. हा.
तो डबा दे जरा.
हा.
कुकरचे डबे आहेत ना, खाली एक डबा आहे तो दे स्टीलचा.
हा. अरे बापरे, कामं संपतात आहे की नाही माझ्या पाठचे? कुठे आहे काय ती गोष्ट, कुठे आहे ते पण सांगत जा जे पाहिजे ते.
कुकरचा डबा आहे, कुकरचा डबा आहे. कुकरचा डबा दिसला?
मला डब्बाच नाही माहिती कुकरचा डब्बा म्हणजे.
कुकरचा डबा तिथे वरती आहे. दिसले दोन? त्याच्या खाली एक स्टीलचा डबा असेल, त्याच्या खाली एकदम एंडिंगला स्टीलचा डबा असेल.
हा काय?
दे तिथे.
स्टीलचा डब्बा
हा,
एवढं लपून ठेवण्यापेक्षा बँकेच्या लॉकरमध्ये ठेवायचा.
झाकण लाव त्याला.
तू मला असं का वाटतंय तू माझं बोनलेस वाला पण घेतलं?
मग तसंच ठेवायचं पिशवीत संध्याकाळपर्यंत, जेव्हा करेपर्यंत.
अच्छा, तू मग हे माझं फ्रीजमध्ये ठेवते.
हा, त्याला झाकण लाव.
Thank you, thanks. Puja खूप वेळानंतर चिकन बिर्याणी बनवते. आज एकदम तोडून बिर्याणी खाणार आहे. ओके, आता सगळं ठीक आहे. हुशार बाळ आहे माझं. सरक आता.
अरे देवा,
कोणी गेलं ते?
पटापट उचलायचं. सगळी खेळणी उचलून पहिले टाक.
थांब थांब.
पटापट. पहिले सगळे ट्रॅक उचलून त्या खेळणीच्या पिशवीत ठेव सगळे खेळणी. बाबा खेळायला सांगितलंय की भरायला सांग. आणि तुझा काय हा पसारा हर्ष?
Puja, ह्यात काय पसारा? हे लॅपटॉप इथे ठेवलाय बस.
हा पिलो जरा जाग्यावर ठेवायचा. टी शर्ट इथेच कालचा पावसात घालून गेलेला.
तर I hope so friends, तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आलं असेल व्लॉग टाकायला लेट का होतं ते, कारण की सतत चालू असतं आपल्याकडे काय ना काय.
साईडला हो, मागे हो.
हा, मी काही दिवसांमध्ये मी जवळपास एक वाचनालय शोधणार आहे, पेपर विपर असतं तिथं.
टी शर्ट तिथेच आहे. सगळी खेळणी भरून ठेवायची आहे.
तिथे जाऊन शांततेत एडिटिंग करत बसणार, म्हणजे ब्लॉग जरा लवकर लवकर येत असते. बेटा कर ना, कर लवकर करून घे ना, मग आपल्याला दुसरं. सोनू इकडे बघ बेटा, एक बाईट खा, एक बाईट खा, एक बाईट खा, खा. हा माझ्या बाळ, कर काम, काम करता करता खायचं, ठीक आहे.
ते द्यायचे, पाणी द्यायचे.
किती कामांनी कापलेस Puja यासाठी?
आत्ता सात दुसरं आहे, दीड आहे, दीड. पहिला अर्धा होता.
आणि आपण 1 किलोची कोंबडी आणलेली, त्यात मसाला तेवढा, त्यात भात एवढा. भात किती घेतला, किती वाटी?
दोन अडीच अंदाजाप्रमाणे घेतला वाटी.
मी जर वाचलीच तर उद्या आपण निघालोय कुठेतरी ट्रिपवरती, मग तिथे घेऊन जाऊया का?
नाही, गुरुवार आहे.
पण मला चालतं, मी खाणार.
मला जाताना तुला माहित आहे ना, जाताना नॉनव्हेज घेऊन जात नाही.
सकाळी उठल्या उठल्या खाणार, पोटात तरी चालेल. आणि ऑफकोर्स वाचणार असं वाटतं तर आहे, पण बघू वाचेल की नाही रात्रीपर्यंत. त्यात माझी पण डिश बाकी आहे. आणि त्यात अजून एक गुड न्यूज काय Puja, आज आज सकाळी उठल्यावरती बघितले बुग्गूचे 15K followers complete झालेत इंस्टाग्रामवर.
काय आहे? वा वा वा, म्हणूनच बिर्याणी, म्हणूनच बिर्याणी.
हा हो हो, अरे बाप रे, हातावर उडला माझ्या डायरेक्ट.
ए साईडला हो,
बेटा बेटा, तुझे इंस्टाग्राम वरती 15K followers complete झालेत.
ते ठेव जागेवर,
स्काउट अँड गाईड सारखं लेफ्ट हँड शेक.
ते ठेव जागेवर.
हा, तिला तिला काय कॉंग्रॅट्स कर तिला पहिला.
अरे कॉंग्रॅट्स.
कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा, कॉंग्रॅच्युलेशन्स, thank you बोल. मम्मा काय बनवते माहितीये तुला? मम्मा बनवते बिर्याणी. तू खाणार आहे? हा फिश, हा फिश बिर्याणीच बनवते. पण ना एक मिनिटासाठी हे बाजूला ठेवू, कारण की ना काय सुगंध सुटलाय पूजी, वा काय सुगंध सुटलाय आता. अरे वा, तू मिरच्या टाकल्यास ते तर माझ्या जिभेला चव लागते Puja मिरच्यांची बघूनच. वाह, कितने बजे तक आएगी वो?
वही 8 साढ़े 8 बजे आती है।
8 8:30 अपन है तोपर्यंत, क्योंकि हम सुबह माथेरान की ट्रेन है ना, कितने 8 के पहले आ जाएगी ना, 8 बजे तक वगैरह.
पता नहीं.
वही 8 साढ़े 8 बजे आती है। मैं बोलता हूँ उसको नाइट में आके ले लेगी।
अच्छा
हाँ तो चलेगा.
हाँ हाँ चलेगा, हाँ क्योंकि हम लोग अर्ली मॉर्निंग निकल सकते हैं माथेरान के लिए सर.
हाँ, नाइट में आके ले लेगी, मैं बोला। मैं बोलता हूँ उसको नाइट में।
हाँ हाँ ओके.
हो, कोण येतोय नक्की? पकडे.
नाही नाही, माझं झालं, मला काम करायचं आहे. <laughs> वा बुगू, ह्याच्यावर आत्ता लागला असतं बेटा ते. मस्त झालंय Puja, एक नंबर झालाय. त्यात ना ही मिरची जे टाकलायस ना तो प्रकार, त्यात एक गोष्ट मला नक्की शेअर करावीशी वाटते फ्रेंड्स. मी एकदम छोटा होतो ना तेव्हा माझी आजी पण माझ्यासाठी लेग पीस काढायची, मम्मी पण लेग पीस काढायची, बायको पण लेग पीस काढते. उद्या जेव्हा मुलगी मोठी होईल ती पण माझ्यासाठी चिकन बनवली की लेग पीस बाजूला काढेल. मला हमेशा प्रिव्हिलेज भेटलाय तो लेग पीसचा. तुझी आई तिकडे काम करतेय आणि तू हे काय करतेयस बरं? हा भरून बिर्याणी बनवली रे Puja. Finally biryani is ready. कोशिंबीर पण रेडी. दाखवा. अच्छा, ही बुबूसाठी म्हणून याच्यामध्ये मसाले कमी घेतले.
ला मिरची आली. ज्यूस आणतोय, येतोय तो, आला का तू रिसीव्ह कर त्यांच्याकडून, घे पॅकेट.
साईड साईड पाहायला लागेल. उचलता येईल का? मस्त झाली बिर्याणी. आणि त्यासोबत आता आले आपला कोक पण. इथे आपले कोक्स मस्तपैकी सगळे अरेंज झालेत. एक पुढे ठेवू, नंतर पिऊ ते. आत्ता बिर्याणी खाऊन घेऊ. Let's go for it. मगाशी जे Pujaने बुबूला घेतलेला तेव्हा ते भात मसाला ते प्रॉपर हे नव्हतं झालं वाटतं, तरी पण टेस्टी लागत होतं. बट आत्ता पूर्ण बिर्याणीचं ते तोंडात नाकाच्या थोड्या वरच्या साईडला पार्ट आतून बिर्याणीचं ते एसेन्स असतं ना, एक बिर्याणीचा सुगंध. Let's go for leg piece. मस्त मसाला मॅरिनेट झाला. Puja झोपली बट हे बघा छोटी Puja.
किती जोरात वारा आला ना बेटा. काय? हा डॅडा भीज जा असं बोलतीये. मी जाऊ भिजायला आता? नाही बेटा, आता पॅकिंग करायची ना म्हणून, नाही तर मी गेलो असता. अरे बापरे, गुगलचं पण फॉरकास्ट आलं होतं नोटिफिकेशन मध्ये, खूप जोरदार असं 75% असं दाखवलेलं की थंडरस्टॉर्म पाऊस वगैरे आहे. आपलं जाणं कन्फर्म आहे, होतंय की नाही? होतच आहे ना?
आपलं कन्फर्मच आहे जाणं. टाइम सांग ना समोरच्याला सांगायला.
आता आपण कुठं पण निघालो तर आपण 2-3 तास उशिराच पोहोचतो. त्याच्यामुळं उद्याच्या दिवशी आपण ट्राय करू 4 तास लवकर निघायचं, म्हणजे आपण 2 तास उशिरा निघू, म्हणजे तिथे वेळेवर पोहोचू. प्रॉपर 12 वाजलेत, रात्री झाली प्रॉपर आता. आणि रात्री 12च्या अगोदर म्हणजे ते समोरचे जे आहेत ते निघून जात होते कुठेतरी पण बाहेर, तर त्यांचं ऑफिस तर चालू असेल, बट आपल्याला त्यांच्या घरी जे सर्व्हंट येतात ताई, ते ऍक्च्युली सकाळी कदाचित ते बोलले लवकर येतात, मग त्यांच्यासाठी चावी दिलेली. आपण तर जाणार आहे, पण ते बोलले होते की रात्री येऊन ते चावी घेतील, बट त्या काय आल्या नाही म्हणून चावी आपल्याकडे. आता उद्या ती आपली चावी घरातच राहून जाईल. हा Puja, हा Puja, हा Puja. जस मी हात धुवायला गेलो बाहेर खूप जोर जोरात विजा कडकतात आहे. त्या नळामध्ये शॉक आहे. अजून एक वीज कडकली. इथे शॉक लागतो नळाला हात लावला की. ह्याला पण शॉक आहे. लाकडाचं बेलना घेतो पहिला आणि यातून लिकेज आहे ना, पहिला सगळं पाणी पुसून घेऊ पायाचं. हँडल्स आहेत पाण्याचं ते बंद करून घेऊ आपण. ना पाणी सप्लाय होईल ना करंट. सिरियसली फ्रेंड्स, आता मी हे ह्याच्यात कसं ब्लॉग मध्ये प्रूफ करू की मला खरंच शॉक लागतात का लागला. आणि एकदाच नाही, 2-3 वेळा, 2 वेळा ट्राय केला, दोन्ही टाइम शॉक लागतात. आता कनेक्शन आतून बंद केलंय, आता एकदा जस्ट परत एकदा ट्राय करतो, चिपकली का बघत होतो. नाही, ओ आहे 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 आहे. पाण्यात ते वाटतं करंट, पाण्याच्या इथं हात लावल्यावरती रोज वरती नाही. हाय हाय, रिस्की आहे भाय. असं Puja डायरेक्ट आली तर किंवा कोण आता बुगू तर हात नाही बोलणार, पण आता अजून कुठे कुठे कनेक्शन मध्ये आता ते मी प्रॉपर पकडून पण नाही बघत आहे की किती किती व्होल्टेजचा करंट होतो. असं बोट जरी लावलं तरी ते झन करून होतंय. मग आणि पकडून ठेवू का हे पण नाही, व्हेरी रिस्की मध्ये.
मग बंद कर ना ते सगळं आणि चल ना आपण आपलं काम करू, पॅकिंग पण करायची आहे.
नाही, ह्याला नाहीये काही. समथिंग काहीतरी वेगळंच, इतक्या वर्षात कधी नाही ते. आता तर मेन कनेक्शन पण बंद केलं त्या पाईप वरती ना काय वायर. आता मी पाणी पण पिलं त्यात बरं का, ग्लास घेऊन इथपर्यंत नाही, या नळात आहे आणि त्या नळात आहे. I think हे लोखंडाचे जे नळ आहेत ना त्यात काहीतरी करंट बिरंट पास होतोय, बट कुठून? गीझर बंद केलं आपण प्रॉपर. पाईपला हात लावून बघू का? आहे त्यात. आता हे पाईप लागतोय, पाईपला लागतोय, हे लोखंडी पाईपातच आहे. असं जर त्या नळाचं पाणी सोडलं आणि हात खाली टाकला तर मग करंट पास ऑन होईल. हे काय एकदा बाहेरून बघितलं पाहिजे, त्या पाईपवरती वायर बिअर पडली आहे का. त्यामध्ये खालच्या पाईपवरती वायर दिसते लागलेली, पण ती ओपन तर दिसत नाही.
काय झालंय?
का ओपन आहे?
हा?
अरे कोणती वायर लागली का बघतोय पाईपला रे.
ते जाताना घालणार आहे.
हा ते वाला टी शर्ट. हो, पूर्ण दिवस त्यावरच आहे ना मग.
मी येताना घालणार आहे.
हो, याच्या वेळेस बघू कसं मॅनेज होतंय. मला झोप आज कदाचित स्किप करावी लागेल. Puja हा जे करशील ते सांभाळू ना. तुला लागतंय का बघ हात लावून नळाला?
मी लावला नाही लागला मला.
पक्का कधी लावलास का? मी तर नळ बंद केलेत.
हात वॉशरूम मध्ये आलं तेव्हा हात धुवायला गेले, ते थोडंसं पाणी येतच ना.
आता लाव. Puja Puja Puja, अरे मला का लागतंय मग? अजीब झंझट आहे यार. मग ते कर चालू. ह्याला लागला लागला.
ह्याला लागला,
नको Puja, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर बाहेर.
त्याला लागला तो अर्धवट.
ते बंद कर लवकर, आपलं पाणी सगळं जाईल. बेलन कुठे दिलं?
पाणी सगळं नाही जाणार, चालू केलंय ना ते.
नाही नाही, बंद कर. पाण्याचं कनेक्शन बंद होतं Puja, म्हणून तुला याला करंट लागलं नाही वाटतं. बघ आता आलं. पाण्यातच काहीतरी प्रॉब्लेम आहे Puja, बंद कर. सकाळ टाकली नाही तर पडली असेल.
कोणीतरी वायर बिर टाकली असेल.
आता मगाशी खूप जोरात कडकलेलं. बंद कर पूजी.
मग नळ बंद करून काय होणार आहे?
पाण्यात जर करंट असेल ना तर तो फ्लो नाही होणार त्या पाईप्स मधून, तर रिस्क कमी होईल. डेंजर आहे की नाही? कसा लागला करंट? हात झटकल्यासारखा.
आता लागला.
मग बोलतोय मी तुला, मी दोन्ही नळाला लोखंडी हात लावतो तर माझं बोट झटकतंय पूर्ण.
हे
ढगं तर खूप गडगडतात आहे. मला तर एवढंच आहे की भाई आपण सकाळी सेंट्रल लाईननी ट्रॅव्हल करणार आहे.
माथेरानला जातोय. गेल्या वर्षी पण पाऊस होता, या वर्षी पण पाऊस.
सेंट्रल लाईनला जाताना ट्रेना पॅक नको किंवा ते
ट्रेन नाही, ट्रेन.
ट्रेन पॅक नको.
ट्रेन नाही, ट्रेन.
मी काय बोलतो त्याला, एक वचन आहे, बहुवचन बोलतोय मी. तर खूप सारे ट्रेनला ट्रेन्स.
चुकीचं बोलतोय तू भाऊ.
बरं, जुजू टीम आपल्याला ट्रॅकवरती व्यवस्थित गेली पाहिजे. पावसात नाही बंद, म्हणजे ट्रॅक वीकवर पाणी भरून ते ठप्प झाले, हे सगळं नको. तर मला बघायचंच आहे की बाई हे सगळं एवढं सगळं मग हे सगळं कुठे जाणार आहे?
हे सगळं नाही भरायचंय. हे सगळं सकाळी घालायचे.
या बॅगेत सगळेच कपडे कसे काय फिट करते? बुबूचे बसतील?
झाले.
बाकी सगळं बसेल पण डायपीज असू दे, तिथे मेडिकल्स आहेत ना, लागलंच की घेता येईल की नाही?
हा, तसे घेते मी. तू पण आता झोप.
नाही रे. नाही, मी झोपलो की गेम वाजणार Puja.
उगाचच अरे तू आता रात्रभर राहिलास ना आहेस, तू रात्रभर ना हे करत राहतोस, आळस करत राहतो. दिवसभर तू 2 ब्लॉग केलेस एडिट. तू आता झोपलास ना तर सकाळी तू उठलास ना लवकर तर एका तासामध्ये ते ऍटलिस्ट एडिटिंग करून तुझं संपेल. पण तू आता लय टाइमपास करत आणि लय रेंगाळत राहतो, कारण तुला पण कंटाळा आलाय.
कंटाळा तर खूप आलाय.
हा मग.
मग तो कंटाळा जावा म्हणून मी काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी करतो ना.
हा मग ऍक्टिव्हिटी करण्यापेक्षा थोडा आराम करू.
पॅकिंग पण झाली, थोडंफार आता आराम पण करतो मी. तर असा होता फ्रेंड्स आजचा दिवस. छानपैकी आज बिर्याणी बनवली होती खूप दिवसांनी, मस्तपैकी एन्जॉय केली.
आणि संपली, तेवढा मोठा टोप भरला होता, ती बिर्याणी पूर्ण संपली, एवढी आम्ही खाल्ली तिघांनी.
बुगू खाल्ली. बुग्गू पण झोप, बुग्गू पण बुग्गू झोपून गेले फ्रेंड्स आता, तर ती नाही आपल्यासोबत ब्लॉग कंप्लीट करायला.
कारण का ती आज दिवसभर झोपली नव्हती, म्हणजे सकाळी उठली त्याच्यानंतर ती दिवसभर झोपलीच नाही. मी मस्त बिर्याणी खाल्ली आणि जे ताणून दिलं ते संध्याकाळीच डायरेक्ट उठली. तुम्ही दोघी बाप लेक काही करा.
Yes, appreciated. तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा आपला ब्लॉग पाहण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये माथेरानमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye.